पंढरपूरचा चुडा, मथुरेचा विडा, बनारसचं पान खायला छान, कोकणचा आंबा, आंब्याच्या केल्या फोडी, मला आहे आईवडिलांची गोडी, आईवडिलांच्या बा- दारात तुळशीची बाग, तुळशीच्या बागेत होती सीता, सीतेच्या हातात कळशी, कळशीत होतं पाणी, मिलिंदरावांचं नाव घेते मी पी एस साहेबांची सोनी.
एकच घेतलं पण असं
एक
सूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, मिलिंदरावांचं नाव घेते मी मोरेंची सून. मुंबईची मम्मा देवी, कलकत्त्याची कालिका, मिलिंदरावांचं नाव घेते मी बोरसेंची बालिका. श्री शंभू माझे लेक, त्यांना आवडतो खाऊ, श्री शंभू माझे लेक, त्यांना आवडतो खाऊ, मिलिंदरावांचं नाव घेते मी देवयानी सारखी मिळाली मला मन मिळाऊ जाऊ.
एक बारी घे मस्त सोनाला.
हा मोठं आईसारखं.
ज्यांच्यामुळे
हा ते मोठं घे.
ते मोठं
थांब बोल ना, ते मोठंच घे.
खंडेरायाचं.
थांब बोल ना, बाहेर ना घे.
ज्यांच्या
गिरणा माझं गाव असं काय हा या.
हा, छोटं घेऊन.
मृग नक्षत्रात कोकिळा करते कुहू कुहू, मृग नक्षत्रात कोकिळा करते कुहू कुहू, मिलिंदरावांचं नाव घेते मी सासर माझं टेहू.
हा, मस्त आहे.
नाही हो.
जाताना इकडे तिकडे लागत.
खंडात खंड आशिया,
बोल ना.
ते हे टाकलेलं का त्यांनी?
अय थांबा ना, मोठं नाव आहे.
खंडात खंड आशिया खंड, आशिया खंडात अनेक देश, देशात देश भारत देश, भारत देशात अनेक राज्य, राज्यात राज्य महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्यात छत्तीस जिल्हे, छत्तीस जिल्ह्यात जळगाव जिल्हा, जळगाव जिल्ह्यात पंधरा तालुके, पंधरा तालुक्यात अनेक गावे, गावात गाव गिरडगाव, गिरड माझं माहेर, माहेरात कोकिळा करते कुहू कुहू, सासर माझं मेहू टेहू, मेहूटेहू मध्ये बांधली माडी, माडीवर घालते साडी, साडी घालते सीता, पियसाबा माझे पिता, पित्याने लावली जाई, प्रमिला माझी आई, आई खाते मक्का, नरेंद्र माझे काका, मक्का राहिला बाकी, प्रतिभा माझी काकी, काकी करते भाजी, सरस्वती माझी आजी, आजी बसते देवा खंडोबा, संतोष माझे आजोबा, आजोबांना दिली चैन, पल्लवी माझी बहीण, बहिणीच्या चैनला फासा, चिन्मय माझा भाचा, भाच्याला दिला खाऊ, सुयोग माझा भाऊ, भावाला पाठवते कामा, भिकन माझे मामा, मामाला पाहून झाला आनंद, अश्विनी माझी ननंद, ननंदेला म्हणते साऊ, भाची माझी माऊ, माऊला देते आसरा, कांतीला लाभा माझे सासरा, सासऱ्यांना आले हसू, ललिता माझी सासू, सासू आवडते खीर, डॉक्टर माझे दीर, धीरांच्या हात धीरांच्या हातात जुई, मी आहे श्री आणि शंभूची आई, श्री शंभूच्या हातात मेणबत्ती, मिलिंदराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.